कसे आहेत की निवडणुकीचा निकालच जाहीर करतायत असं वाटतंय, अशी त्यांनी अगदी सुंदर घोषणा केलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू छत्रपती, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, तसंच धर्मवीर आनंदजी दिघे या सगळ्यांना मी नम्रतापूर्वक अभिनंदन अभिवादन करते. तसंच गृहराज्यमंत्री योगेशजी कदम व्यासपीठावरती आहेत आणि माझ्यासमोर तुम्ही जे बसलेले आहात त्याच्यामध्ये समोर भगिनी आणि बांधव आहेत, पण काही लोक उजवीकडे का उभे राहिलेत मला कळलेलं नाही आहे. कारण काय माहिती आहे का, काही लोक चोरून याचं मोबाईलवरती रेकॉर्डिंग करतायत आणि त्यामुळे त्यांना फक्त उजेडातले लोक दिसतील, तुम्ही दिसणारच नाही अंधारात उभे असल्यामुळे. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती की समोर या जरा, मैदान में आके लढो, समोर या, मागे यायचं उजवीकडे वगैरे थांबू नका. आता अतिशय सुंदर असं आजची सभा. निलेश गिरमे चौतीस अ, राधिका दशरथ गिरमे चौतीस ब, सुप्रिया ईश्वर भूमकर चौतीस क आणि विठ्ठल ज्ञानेश्वर तांबे चौतीस ड हे सगळे उमेदवार आजच्या प्रचार सभेचे खास हिरो आणि हिरोईन आहेत. त्याचबरोबर आपले जिल्हा प्रमुख रमेश कोंडे, सोमनाथ कुटे, निलेश घारे, किरण साळी, श्रीकांतजी शिळीमकर, गोकुळ शेलार, इरफान सय्यद, रुपेश कदम, राजाभाऊ भिलारे, निलेश घारे सर्व उपस्थित असलेल्या बांधवांना आणि भगिनींनो, नऱ्हाला आलं की बऱ्याच जुन्या आठवणी येतात मला, कारण खूप वर्षापासून मी या गावामध्ये आलेली आहे. आणि आत्ताच बोलत असताना आपल्या उमेदवार भूमकरताई मला सांगत होत्या, त्यांनीच मला आठवण करून दिली. माझ्या लक्षात होतं की इथल्या पाईपलाईनसाठी पहिल्यांदा माझाच आमदार निधी मी दिलेला होता आणि त्यानंतर नऱ्ह्यातल्या जनतेला पाणी देण्याची संधी मिळाली. त्यावेळेला काही मला माहिती नव्हतं की इथे आपण कुठल्या उमेदवाराचा प्रचार करायला येणार आहे, परंतु नऱ्ह्यातले, धायरीचे या तेवीस गावांमधले प्रश्न घेऊन लोक यायचे. त्यावेळेला एक लक्षात यायचं की शहर पण नाही आणि खेडं पण नाही, अशा कुठेतरी कात्रीमध्ये समाज अडकलेला आहे. आणि अशा वेळेला नऱ्ह्याच्यामध्ये आज मोठमोठ्या इमारती झालेल्या आहेत. या तेवीस गावांच्या प्रश्नासाठी माननीय एकनाथजी शिंदे यांनी सातत्याने लक्ष दिलेलं आहे. खरं तर तुमच्या करमाफीचा जो प्रश्न होता त्याच्यावरती सुद्धा सातत्याने आवाज उठवण्याचं काम निलेश गिरमे, रमेश कोंडे यांनी सातत्याने केलेलं आहे. परंतु गेले आठ वर्ष महानगरपालिकेमध्ये प्रशासक असल्यामुळे सातत्याने या प्रश्नाकडे आपल्याला दुर्लक्ष झालेलं दिसतंय. मला कोणावरती टीका करायला आवडत नाही, पण या ठिकाणचे जे आमदार आहेत त्या आमदारांना सुद्धा निवडून आणण्यामध्ये आमचा सगळ्यांचा हात होता. पोटनिवडणूक झाली त्यावेळेला भारतीय जनता पक्षाचे लोक म्हणाले की पोटनिवडणुकीमध्ये युती नसते, पण तरी आपण युती करूया. आणि मग त्यांनी शेवटी स्वतःचा उमेदवार दिला, आम्ही युती धर्म म्हणून त्यांचा प्रचार केला आणि प्रचार केला आणि ते निवडून आले.
स्वभावाने साधे वाटतात ते, पण इतके साधे नाही आहेत हे हळूहळू आमच्या लक्षामध्ये आलं आणि त्याच्यानंतर मात्र त्यांची भूमिका हळूहळू बदलत गेली. त्यामुळे मी असं म्हणेन की दिसणारे साधे असे आमदार समोर आहेत, परंतु त्यांनी काय प्रश्न सोडवले याची गोळाबेरीज काही न होता सातत्याने ते प्रश्न एखाद्या मालगाडीमध्ये लोक ढकलत जावेत तसे आसपासच्या गावातले लोक एका विधानसभेपासून दुसऱ्या विधानसभेपर्यंत त्यांची ढकलगाडी झालेली आहे सातत्याने. नऱ्यामध्ये खाण होती, त्या खाणीत एक अपघात झाला होता, तेव्हाही मी भेटायला आले होते. निलेश लहान होता त्यावेळेला, त्याच्यापेक्षा बारीक होता खूप, परंतु सगळेजण तुम्ही या सगळ्या सुखदुःखाच्या प्रसंगामध्ये नऱ्यामध्ये आलेले आहात. अजून एक आठवण म्हणजे माझे ड्रायव्हर नऱ्याचे होते, त्यामुळे रोज सकाळी आ-, भेटले की नऱ्याचं बातमीपत्र मला समजायचं काय चाललंय गावामध्ये ते. त्यामुळे नऱ्यामधल्या सगळ्या प्रश्नांच्यासाठी न्याय देणारे आपल्याला उमेदवार माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेले आहेत. आणि या सगळ्या गावांच्या बरोबर पोलीस चौकी आणि पोलीस स्टेशन देखील तुम्हाला मिळालेलं आहे, कारण सातत्याने वाढत्या वस्तीमध्ये आम्ही सुचवलेलं होतं की आमच्या लोकांना समजा काही अडचण आली, त्रास झाला तर त्यांना जाण्याच्यासाठी म्हणून लवकर पोलिसांची व्यवस्था असावी. तर मला असं वाटतं की हे पोलीस स्टेशन देखील आपल्या शासनानेच आपल्याला दिलेलं आहे. आणि आज योगेश कदम आज आपले गृहराज्यमंत्री इकडे आलेले आहेत, तर एकदा टाळ्या वाजवून त्यांचं आपण अभिनंदन करावं आणि आभार मानावेत की नऱ्यातल्या जनतेच्यासाठी पोलीस चौकी, पोलीस स्टेशन देखील आपण दिलेलं आहे. आज लाडक्या बहिणी चांगल्या संख्येने आहेत, आमचे बांधव पण आहेत, अनेक जण वेगवेगळ्या प्रकारच्या I T सेक्टरमध्ये काम करणारे लोकंसुद्धा इथे राहत आहेत. आणि त्यांच्यासाठी म्हणून मला मुद्दाम सांगायला पाहिजे की आपले हे कार्यसम्राट उमेदवार जे आहेत त्याच्यात निलेश गिरमे यांच्या कामाची यादी तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे, परंतु मी सहज जरा परत बघितली यादी, त्यावेळेला मला एक अतिशय आवडलं की लेकींच्या उज्ज्वल भविष्य काळा काळासाठी सतत धडपडणारा एक जागृत बाप. मध्यंतरी मी त्यांना विचारलं होतं, तेव्हा त्यांनी सांगितलं मला मुली आहेत आणि मी त्यांच्या शिक्षणासाठी प्रयत्न करतोय. त्यामुळे खऱ्या अर्थाने महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या कार्याचा वारसा उज्ज्वल करणारे उमेदवार आपल्याला मिळालेले आहेत. त्याचबरोबर, अ, दरवेळेला लोकांची काही अडीअडचण असेल तर महिलांना त्याच्यामध्ये दिवाळीमध्ये अल्प दरात साखर देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. तर मग त्यांनी अल्प दरात साखर दिली, ती प्रेमाने दिलेली आहे, तुम्ही त्यांना विजयाची साखर निवडणुकीमध्ये पंधरा तारखेला द्यायची आहे, हे देखील मला इथे आवर्जून माता भगिनींना सांगावं असं वाटतं. त्याचसोबत रक्तदानाचे कार्यक्रम त्यांनी केलेले आहेत. भिडेवाडा इथलं जे महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांचं स्मारक आहे त्याचे ते अध्यक्ष आहेत आणि मला असं वाटतं की त्यांना नगरसेवक म्हणून संधी मिळाल्यावर ते कामसुद्धा पूर्ण करणं त्यांना सोपं होऊ शकेल, कारण बऱ्याच वेळेला अधिकारी वर्गाचा जेवढा पाहिजे तेवढं लक्ष त्या कामाच्याकडे नसतं. या पार्श्वभूमीवरती एक अतिशय कार्यक्षम व्यक्ती आपल्याला मिळालेले आहेत. त्याचसोबत त्यांच्या मातोश्री इकडे उभ्या आहेत निवडणुकीला. आपण नेहमी म्हणत असतो की माता काय संस्कार करते त्यानुसार चिरंजीव काम करत असतात, परंतु मला असं वाटतं की गिरमेताई आपला लेक काय करतोय महानगरपालिकेत ते बघायला स्वतः महानगरपालिकेत निघालेले आहे. त्यामुळे आपण बालवाडीपर्यंतच मुलाला सोडायला जातो असं नाही, तर महानगरपालिकेपर्यंत एक माता तिथपर्यंत पोहोचलेली आहे, हे देखील एक आगळं वेगळं वैशिष्ट्य या प्रभागाचं आहे. त्याचबरोबर आपले उमेदवार तांबे आहेत, ते पत्रकार आहेत आणि भूमकर ताईंशी पण माझ्या जरा गप्पा झाल्या बोलत असताना त्यांनी इथे ग्रामपंचायत सदस्य म्हणून त्या निवडून आलेले आहेत. त्याचबरोबर त्यांनी मला सांगायला त्या विसरल्या नाहीत की ताई पाणी तुम्ही दिलेलं आहे पण फिल्टर अजून आम्हाला मिळालेलं नाही आहे. तर त्याचा अर्थ लक्षात आला, माझ्या आचारसंहिता असल्यामुळे सगळं आश्वासन देत नाही, परंतु निवडणुकीमध्ये आपण फिल्टरचं पाणी चांगलं गाळून घेतलं बरोबर तर चांगलं सकस आणि स्वच्छ पाणी आपल्यापर्यंत मिळू शकेल. अजून एक मला मुद्दा सांगायचा आहे की जो आम्ही उमेदवारांना भेटलो त्यावेळेला सांगितला होता की मुंबई शहर जे आहे त्याच्यावरती बाळासाहेब ठाकरे यांचं जसं प्रेम होतं तसं पुण्यावरती पण माननीय बाळासाहेबांचं प्रेम होतं. परंतु जेव्हा जेव्हा पुण्यातल्या प्रश्न येतात समोर, त्या मुख्य प्रश्न असतो पाण्याचा. पिण्याचं पाणी अपुरं येतं, त्याला तेवढं जोर नसतो, वेळेवरती येत नाही, या महिलांच्या तक्रारी आहेत. योगेशजी, मी आपल्याला गृहराज्यमंत्री म्हणूनही सांगेन, आपण मुंबईचे सातत्याने जिव्हाळ्याने काम बघता. मुंबईला जशी धरणं आहेत, तानसा, वैतरणा, गारगाई, पिंजाळ इथल्या पाणी पुरवठ्याच्या योजना आहेत, तसं आपल्या पुणे शहरासाठी मात्र जी धरणं आसपास खूप धरणं आहेत पण ती धरणं शेतीच्या पाण्यासाठी आहेत आणि त्यामुळे आपण त्यातलं पाणी घेतलं की ते पाणी घेतलं की शेतकऱ्यांचं पाणी घेतल्यासारखं होतं आणि मग कळत नकळत ग्रामीण भाग आणि शहरी भाग यांच्यामध्ये संघर्ष तयार झालेला दिसतो. त्यामुळे मला तर असं वाटतं, माननीय शिंदे साहेबांना मी बोलले या संदर्भामध्ये की पुण्यासाठी ज्या भागात पाणी टंचाई खास त्रास होतोय त्याच्या जवळपास आपल्याकडं नद्या आहेत चांगल्या प्रकारच्या, तर लोकांना कुठलाही त्रास होणार नाही अशा पद्धतीने पुण्याच्या पिण्याच्या पाण्यासाठी वेळ प्रसंगी महानगरपालिकेने धरण बांधावं या दृष्टीने सुद्धा चालना आपण देऊ शकतो, जेणेकरून या प्रश्नाला मोठी चालना आपल्याला देऊन त्याच्यामधून तो प्रश्न सोडवता येईल. त्याच्यासाठी लागणारी इच्छाशक्ती माननीय शिंदे साहेबांच्याकडे आहे. त्याचबरोबर आपण समाजातल्या सर्व घटकांसाठी काम केलेलं आहे. इथे मला मुद्दाम सांगायला पाहिजे की राजे राजर्षी शाहू छत्रपती महामंडळ, अण्णासाहेब पाटील महामंडळ, महात्मा ज्योतिराव फुले महामंडळ, शाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळ, महिला आर्थिक महा विकास महामंडळ, सर्व प्रकारच्या महिला पुरुषांसाठी विकासाच्या योजना आपण प्रत्यक्षामध्ये आणलेल्या आहेत. आणि जेव्हा आरक्षणाचा प्रश्न निघाला त्यावेळेला माननीय शिंदे साहेबांनी हे स्पष्ट केलेलं आहे की समाजातल्या कुठल्याही घटकाचं आरक्षण न काढता आम्ही सर्व समाजाच्या पाठीमागे उभं राहणार आहोत. आणि म्हणून या नऱ्हेगाव आणि आसपासच्या परिसरातल्या लोकांना मी आपल्याला सांगेन की रमेश कोंडे हेही या परिसरामध्ये जिल्हा प्रमुख म्हणून काम करतायत आणि ते स्वतः जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम करत होते, तेव्हा या परिसरामध्ये सातत्याने त्यांचं लक्ष होतं. पण एक अतिशय आक्रमक असा कार्यकर्ता म्हणून रमेश कोंडे यांची ओळख आहे. त्यातल्या तुमच्या काही नवीन लोकांना माहिती नसेल, मी या ठिकाणी शांततेनेच सांगते, म्हणजे असं काही त्याच्यामध्ये नाही आहे. पण एकदा असं झालं की एअरपोर्टचं उद्घाटन होतं आणि सन्माननीय तत्कालीन आपले खासदार आणि माझं नाव म्हणजे शिवसेनेचे नेते आणि आमदार यांची नावं त्या पत्रिकेत नव्हती. त्यावेळेला त्यांनी आंदोलन फार वेगळ्या प्रकारने केलं. तुमच्यापैकी काहींना माहिती आहे का रमेश कोंडेंनी काय आंदोलन केलं ते?
एक काठी घेतली हातामध्ये आणि जिल्हा परिषदेच्या किती अठरा किती गाड्या, बारा गाड्याचे लाल दिवे फोडून टाकले होते. तुम्ही त्यांना असं शांत समजू नका शिवसैनिक म्हणून, त्या गृहराज्यमंत्र्यासमोर मी सांगते, पण तेव्हापासून आमचं नाव घालायला कोणीही विसरत नाही. महानगरपालिका असो, जिल्हा परिषद असो, कलेक्टर असो, नाही तर विभागीय आयुक्त असो. त्यामुळे याचं मी समर्थन करत नाहीये, पण एकटा माणूस सुद्धा किती काम करू शकतो याची उदाहरणं आपल्या सगळ्या लोकप्रतिनिधींच्याकडे आहेत. आणि म्हणून हे चारही उमेदवार जे आपल्याला दिलेले आहेत त्यांच्याबरोबर आता म्हटलं तर आपल्याला धावायचं आहे, फक्त चालायचं नाही आहे. उशीर झालेला आहे, महिलांना स्वयंपाक घरी करून आल्या असावं बहुतेक असं मला वाटतंय, कारण तुम्ही एकाही जणी फेटा बांधलेल्या महिलांनी मागे वळून घराकडे पाहिलेलं नाही आहे की घरी भाकरीचं काय झालंय आणि चपातीचं काय झालंय. बहुतेक संध्याकाळचा स्वयंपाक करून सगळे आलेले असाव्यात, पण घरी गेल्यानंतर मग मात्र मान हलवताय तुम्ही. त्याच्यामुळे तुम्ही सगळ्याच्या तयारीने आलेले आहेत, त्याच्याबद्दल तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं. आमच्या बांधवांना मला सांगायचं की लाडक्या बहिणी आहेत त्या, पण तुम्ही पण एकनाथजी शिंदे यांचे दाजी आहात आणि त्याचबरोबर तुमच्या छोट्या लेकरांचे ते मामा आहेत. त्यामुळे असं वाटायचं कारण नाही की महिलांची काहीतरी बाजू फक्त काहीतरी खूप वरचढ झाली आहे आणि आम्हाला काही महत्त्व नाही आहे, तर तुमचं देखील महत्त्व तेवढंच घरामध्ये आहे. शेतकऱ्यांच्यासाठी, युवकांसाठी, वेगवेगळ्या प्रकारच्या रोजगारांसाठी महानगरपालिका समाजाभिमुख बनवणं या दृष्टिकोनातून आमचं काम चाललेलं आहे सगळ्या जणांचं. आणि या सगळ्या कामाच्यामध्ये लवकरच जिल्हा परिषद देखील येणार आहे, ती देखील पलीकडच्याच बाजूला आपली निवडणूक सगळी असणार आहे. इकडे मी निलेश घारे मगापासून बघतेय, म्हणजे ते उमेदवार नसले तरी त्यांच्या अंगामध्ये उमेदवारी संचारलेली आहे आणि त्याच्यामुळे ह्या सगळ्या बाबतीमध्ये, अ, पाहिलं जर का तर सगळेजण त्या प्रकारच्या मोडमध्ये आहेत की आता कधी निवडणूक येते आणि आम्ही कधी त्याच्यावरती तुटून पडतो, अशा पद्धतीची भूमिका आहे. आपले सगळे माध्यमांचे सगळे प्रतिनिधी पण उपस्थित आहेत आणि माध्यमांचे प्रतिनिधी फार आनंदात आहेत कदम साहेब. याचं कारण असं की शिवसेना उभं राहिल्यामुळे निवडणुकीत फार रंगत आलेली आहे, नाहीतर त्यांना एकतर्फी काही बातम्या मिळत नव्हत्या, त्यामुळे त्यांना सारख्या बातम्या मिळायला लागल्यामुळे ते पण फार खुश आहेत. पण माध्यमाच्या लोकांना मला सांगायचं आहे की तुम्ही पण धनुष्यबाणाला विसरू नका, तुम्ही सुद्धा मतदार आहात आणि या दृष्टिकोनातून आपण कुठल्याही क्षेत्रामध्ये असू त्या सगळ्यांना, आणि काही लोक लांबून पण ऐकत असतील, स्वाभाविक आहे, काही जण समोर येऊन सांगू शकत नाहीत की आम्ही शिवसेनेची सभा ऐकतोय म्हणून, काही लोक मोबाईलवरून ऐकतात, काही लोक घरातून ऐकतात, काही लोक गुपचूप ऐकतात, पण जे कुठे ऐकत असतील त्यांना मला खास सांगायचं आहे की धनुष्यबाणाला तुम्ही निवडून द्या. या ठिकाणी सु-, साक्षरतेचा, समानतेचा, विकासाचा रथ पुढे नेण्यासाठी माननीय शिंदे साहेब जे आहेत ते तुमच्या पाठीमागे, सगळ्या समाजाच्या पाठीमागे, सगळ्या गावाच्या पाठीमागे आणि या नऱ्हे गाव आणि या परिसराच्या पाठीमागे अगदी आपले भाऊ म्हणून कायम उभे राहतील आणि आपल्या हाकेला उत्तर ताबडतोब देतील. आणि त्याचबरोबर हे सगळे शिवसैनिक पण आहेत, योगेश कदम अगदी सा-, शांतपणे साधेपणाने बोलले तरी तुम्ही त्यांना इतकं साधं समजू नका. ते गृहराज्यमंत्री आहेत, कोणाचा कधी समाचार घ्यायचा हे ते बरोबर ठरवत असतात आणि त्याची उत्तरं सगळी देत असतात. या दृष्टीने आज आगळ्या वेगळ्या सभेमध्ये आपण सगळेजण आलात त्याबद्दल मी आपले आभार मानते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.